आत्ताच काही वेळा अगोदर महायुतीचे रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभेचे उमेदवार म्हणून केंद्रीय मंत्री महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री सन्मान्य साहेबांचं नाव एक केंद्रीय भारतीय जनता पक्षाच्या कार्यालयाच्या माध्यमातून जाहीर झालेलं आहे भारतीय जनता पक्ष चे कार्यकर्ते म्हणून आम्ही सगळेजण देशाचे यशस्वी पंतप्रधान सन्मान्य नरेंद्र मोदी साहेब गृहमंत्री सन्मान्य अमित शहाजी भारतीय जनता पक्षाचे आमचे राष्ट्रीय अध्यक्ष सन्मान्य जे पी नड्डाजी महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री सन्मान्य देवेंद्र फडणवीस साहेब प्रदेश अध्यक्ष सन्मान्य बावनकुळेजी तसेच राज्याचे मुख्यमंत्री आणि शिवसेनेचे प्रमुख नेते सन्मान्य एकनाथ शिंदे साहेब राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री सन्मान्य आदित्य पवारजी त्याचबरोबर आमचे भारतीय जनता पक्षाचे आमचे सगळ्यांचे मार्गदर्शक सन्मान्य रवी चव्हाणजी रत्नागिरी जिल्ह्याचे पालकमंत्री सन्मान्य उदय सामंतजी या सगळ्या जणांचं महायुतीचे कार्यकर्ते म्हणून आम्ही सगळेजण यांचे आभार मानतो रत्नागिरी सिंधुदुर्ग या मतदारसंघासाठी सन्मान्य राणेसाहेबांसारखा एक मातब्बर नेता ज्यांनी कोकणामध्ये गेली पस्तीस वर्ष कोकणातल्या जनतेची सेवा केली कोकण म्हणजे राणे साहेब आणि राणेसाहेब म्हणजे कोकण असं जे समीकरण जगाच्या कुठल्याही पानकोपऱ्यात गेलात तर सिंधुदुर्ग किंवा कोपन को म्हटलं तर राणे साहेब अशा पद्धतीने जस उल्लेख केला जात असा एक चांगला आणि अनुभवी उमेदवार खासदारकी साठी आम्हाला सगळ्यांना दिल्याबद्दल आम्ही पक्षाच्या सगळ्यात वरिष्ठ नेते मंडळींच मन मनापासून आभार मानतो भारतीय जनता पक्षाच्या सगळ्याच कार्यकर्त्यांसाठी ही फार ऐतिहासिक आणि महत्वाची निवडणूक आहे याचं कारण असं आहे ते पहिल्यांदाच कमळ ह्या चिन्हावर रत्नागिरी सिंधुदुर्ग चा खासदार निवडणूक लढवतोय आणि नि त्याचमुळे भारतीय जनता पक्ष आणि आमचे महायुतीचे घटक पक्षाच्या कार्यकर्त्यांना एकत्र घेऊन या कोकणासाठी या रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघासाठी आम्हाला एक अनुभवी आणि आदरणीय मोदीजींना साथ देणारा खासदार आम्हाला निवडून द्यायचा असा संकल्प आम्ही लोकांनी केलेला आहे येणारे सात मे पर्यंत आम्ही प्रत्येक जण कोकणात मतदार मतदारसंघातल्या सगळ्याच मतदारांपर्यंत पोहोचण्याचं काम आणि आम्हाला मोदीजींचा हात बळकट आहे मोदीजींच्या बरोबर काम करणारा आणि थेट मोदीजींशी संपर्क साधणारा खासदार आम्हाला हवा आहे आतापर्यंत दोन हजार चौदा आणि एकोणीस मध्ये आमच्या भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या मेहनतीमुळेच ताकदीमुळेच विनायक राऊ चौदा आणि एकोणीस ला निवडून गेलेले होते भारतीय जनता पक्षाची मतं अगर त्यांना मिळाली नसती तर विनायक राऊत इथे खासदार पण होऊ शकले नसते पण निवडून गेल्यानंतर त्यांनी भारतीय जनता पक्ष असो सन्मान्य मोदी साहेब असो सन्मान्य फडणवीस साहेब असो या सगळ्यांच्या विरोधात सातत्याने त्यांनी वक्तव्य केलेले आहेत भूमिका घेतलेली आहेत ह्याचा राग भारतीय जनता पक्षाच्या प्रत्येक कार्यकर्त्याच्या मनात आहे आणि त्याच्या रागा हाच राग आम्ही येणाऱ्या सात तारखेला आमचा हक्काचा महायुतीचा खासदार निवडून आणून इथे महायुतीची ताकद आणि भारतीय जनता पक्षाची ताकद कशी आहे आणि केवढी आहे हे आम्ही ह्या निमित्ताने दाखवून देणार आहोत या मतदारसंघाच्या जनतेला खासदार नेमका कसा असतो खासदाराचं वजन किती असत खासदार आमच्यासाठी काय करू शकतो हे दोन हजार चौदा ते आतापर्यंत कळत नाही कोकणामध्ये कुठलेही रोजगार निर्मितीचा प्रकल्प येत असेल कोकणासाठी कुठली महत्वाची कुठली घोषणा झाली तर विनायक राऊत आणि त्यांचे पक्षप्रमुख जे आता उभाटा म्हणून ओळखले जातात त्यांनी फक्त कोकणातल्या भवितव्याच्या विरुद्ध भूमिके भूमिका घेण्याचं काम आता वार हे आतापर्यंत वारंवार केलेलं आहे कुठलाही रोजगार निर्मितीचा प्रकल्प आला तर हे लगेच काळ्या मांजरासारखे आडवे जातात आणि आमच्या मुला मुलींचा रोजगार मिळवण्यामध्ये अडथळे आणतात एक साधी दोन उदाहरणं मी तुम्हाला सांगतो देऊ शकतो की राणे साहेबांसारखा सक्षम नेता आपल्याला का हवाय खासदार म्हणून का हवाय इकडे रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग इथे दोन्ही इकडे हायवेचं काम सुरू आहे नॅशनल हायवेच तुम्ही सिंधुदुर्गाचे चित्र बघा आणि रत्नागिरीचं चित्र बघा सिंधुदुर्गामध्ये नव्याण्णव टक्के काम झालेलं आहे जर प्रत्येक जरी जरी जमीन या रस्त्यासाठी दिली त्या प्रत्येकाला मोबदला भेटलेला आहे कोणाचीही कुठली तक्रार नाही पण तेच ह्या गेल्या पाच सात वर्षामध्ये इकडचे असलेले विनायक राऊत नावाचे खासदार आपला हायवे पण पूर्ण करू शकले नाही राणेसाहेबांसारखा लोकप्रतिनिधी उद्या आपल्या आपण निवडून दिलात तर जे थेट मोदीजींशी बोलू शकतात जे थेट नितीन गडकरी साहेबांशी बोलू शकतात असा सक्षम वजनदार खासदार लोकप्रतिनिधी आपल्याला मिळाला तर येणाऱ्या काही वर्षातच सिंधुदुर्ग प्रमाणेच रत्नागिरीचा पण हायवे हा तयार होईल अशा पद्धतीचं चित्र आपल्या रत्नागिरीमध्ये आपल्याला पाहायला मिळेल दुसरं उदाहरण म्हणजे राणे साहेबांनी आपल्या कारकिर्दीमध्ये सिंधुदुर्ग जिल्हा हा टँकर फ्री जिल्हा करून दाखवला पाण्याचा प्रश्न सोडून दाखवला तेच अगा रत्नागिरीकरांना अनुभव घ्यायचा असेल कारण का राजकीय इच्छाशक्ती आणि राजकीय वजन कसं वापरायचं असतं मंत्रिमंडळामध्ये असो आपल्या वरिष्ठांकडे असो आपला राजकीय वलय आणि वजन वापरून प्रश्न कसे सोडवायचे असतात अशा सकारात्मक पद्धतीने काम करणारा खासदार आपल्याला निवडून द्यायचा आहे सतत रडत बसणारा नकारात्मक वृत्ती असणारा खासदार आता आपल्याला नको आहे म्हणून आपल्याला सिंधुदुर्गाप्रमाणेच रत्नागिरीला पण अगर टँकर फ्री जिल्हा करायचा असेल तर आपल्याला राणेसाहेबांसारखाच खासदार इथे निवडून द्यायचे हे दोनच उदाहरण मुद्दाम दिलेले असे मी दहा तरी उदाहरणं तुम्हाला या निमित्ताने आम्ही येणाऱ्या सात मे पर्यंत आपल्यासमोर आणणार आहोत शेवटी आतापर्यंत जेवढी विनायक राऊतांनी केलेली कामं त्यांनी कुठला तरी आपला कामाचा अहवाल कुठल्या तरी पुस्तकामध्ये छापलाय गेली दहा वर्षामध्ये सात वर्षाचे सत्ताधारी खासदार होते दोन हजार चौदा ते मध्ये जेव्हा शिवसेना बीजेपी म्हणून केंद्रात आणि राज्यात सत्ता होती त्यांचा केंद्रीय मंत्री अरविंद जी मंत्रिमंडळामध्ये मोदीजींबरोबर होते तेव्हा पण हे महाशय काय करू शकले नाहीत मग अडीच वर्ष त्यांच्या हक्काचा मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे नावाचे होते तेव्हा पण हे महाशय आपल्या कोकणासाठी काय करू शकले नाही म्हणजे दहामधली सात वर्ष तुम्ही सत्ताधारी खासदार होतात तरी तुम्ही अगर या मतदारसंघासाठी काय करू शकले नाही इकडे रोजगार आणू शकले नाही आणि जी काम ज्या कामाची उल्लेख त्यांनी आपल्या अहवालामध्ये केलेली आहेत ते प्रत्येक काम रस्ता असो पीएम जेसवायचा रस्ता असो नळपाणी योजना असो शाळांसाठी पैसा असो जे काही कामाची निधी त्यांनी आणलेली आहे ती फक्त मोदी सरकारच्याच माध्यमातून मिळालेली आहे त्यांना कुठलाही दिल्ली दरबारी काम करायचं असेल तर आमच्याच मोदी सरकारच्या मंत्र्याकडे जाऊन त्यांना काम करून घ्यायला लागतं म्हणून मी इकडच्या जनतेला या निमित्ताने आवाहन करेन आपल्याला असं फिरून जाण्यापेक्षा आपण थेट मोदीजींशी बोलणारा मोदीजींशी संवाद साधणारे थेट मोदीजींबरोबर उठबस करणारे थेट मोदीजींच्या मंत्रिमंडळामध्ये बसणारे थेट एकनाथ शिंदे साहेब आमचे देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि अजितदादांशी थेट बोलणारे असे थेट बोलणारे खासदार आपल्याला निवडून द्यायचे म्हणून या निमित्ताने या पुढच्या मला वाटतं एक पंधरा सोळा दिवसामध्ये आम्ही या मतदारसंघाच्या सगळ्याच जनतेपर्यंत भारतीय जनता पक्ष आणि महायुती म्हणून आम्ही पोचण्याचं काम करणार आहोत आणि आमच्या महायुतीचाच खासदार का निवडून द्यावा या दृष्टिकोनातून आम्ही आमचा जनसंपर्क वाढवणार आहोत आणि त्या पद्धतीने लोकांमध्ये जाणार धन्यवाद सर उमेदवारी जाहीर करायला उशीर झाला असं वाटत नाही का मला असं वाटतं की आता उमेदवारी जाहीर झालेली आहे आता काम सुरू करायला पाहिजे काय झालं किती झालं किती दिवस लागले हे आता मोजमापन करणं आमच्या सारख्या कार्यकर्त्यांचं काम नाही म्हणून मला असं वाटतं की पत्रकारांनी एवढे दिवस उमेदवारी उशीर होणं हे कार्यकर्त्यांपेक्षा आपला खूप भरपूर फायदा झालेला आहे आपल्या चांगल्या स्टोऱ्याही चालल्या आता पुढच्या प्रचाराचा स्टोऱ्या लावा आमच्यासाठी तर किरण सामंत यांची नाराजी दूर करण्यात एक लक्षात घ्या किरणजी सामंत असो किंवा आमचे उदयजी शिवसेना म्हणून प्रत्येकाला आपल्या आपल्या पद्धतीने उमेदवारी मागण्याचा अधिकार आहे किरणजी सामंत असो उदयजी सामंत असो उदयजी सामंत तर मंत्रिमंडळात राज्याच्या मंत्रिमंडळात ज्येष्ठ मंत्री आहेत उद्योग मंत्री आहेत म्हणून त्यांना अधिकार आहे आपल्या पद्धतीने उमेदवारी मागणं म्हणून नाराजीचा तर विषय राहत नाही अधिकार आहे त्या पद्धतीने ते, ते उमेदवारी मागत होते आणि ठीक आहे आता राणे साहेबांना ते त्यांनी ते आ... राणे साहेबांची उमेदवारी जाहीर झाली आहे मी उदयजींशी पण बोललो किरणजींच्या फोनवरून उदयजींशी बोललो किरण सामंतांशी पण बोललो आणि आम्ही आता ह्या पुढे महायुती म्हणून आणि सामंत आणि राणे कुटुंबे एकत्र म्हणून राणे साहेबांना ऐतिहासिक मतधिक घेऊन निवडून आणणार आहोत असा निर्धार आम्ही सगळ्या जणांनी केलेला आहे किरण सामंतांच्या अपक्ष उमेदवारची चर्चा सुरू ती चर्चा तुमच्या पुरती आहे किरणजींच्या इकडे नाही म्हणून मी तुम्हाला बोलतो की आपल्या चॅनल पुरतं आणि आपल्या मीडियापुरतं ह्या बातम्या आपण चालवत होत्या पण किरणजी सामंतांच्या मनात असं काहीच नव्हतं त्यांनी कधी अशी इच्छा जाहीर केली नव्हती प्रयत्न निश्चित पद्धतीने करत होते उमेदवारीसाठी त्याच्यामध्ये काहीच चूक नाही पण मला वाटतं की आता उमेदवारी जाहीर झालेली आहे आता तुम्हाला आम्ही हातात हात घालून फेमिकॉलचा मजबूत जोड प्रमाणे सगळीकडे फिरताना दिसू विषय असं काही प्रॉब्लेम्स आहेत या भागात जसं पुराचा प्रश्न आहे चिपळूण शहर आणि परिसरामध्ये रेल लाईनचा प्रश्न आहे आणि हे केंद्र सरकारच्या शिवाय सॉर्ट आऊट कोणाला आहे म्हणजे जसं आता ग्रीन ट्रायब्युनल हा विषय जातो त्याबाबत राणेसाहेब काही हाच तो मोठा फायदा आपल्याला राणे साहेबांसारखा अनुभवी खासदाराचा होईल खासदाराचा होईल उद्या कारण का हे सगळे जे केंद्र सरकारकडे आमच्याकडे असलेले जे विषय आहेत ते जे थेट मोदी साहेबांकडे मांडायचे आहेत थेट त्या मंत्र्याकडे मांडायचे आहेत आता म्हणजे माफ करा पण विनायक राऊत तिथे गेल्यानंतर त्यांना वेळ मागायला लागतो मंत्र्याकडे पण राणे साहेबांना वेळ दिला जातो ह्याचा हात दोन विषयामध्ये फरक आहे आणि एकदा राणे साहेबां खासदार इथे निवडून गेला तर हे जे केंद्र सरकारचे आहे जे जे विषय तुम्ही ते बोललेत सगळ्या विषयाला न्याय भेटेल म्हणून मी दोन म्हणून तुम्हाला विषय सांगितले एन सिक्स्टी सिक्सचा हायवेचा सांगितला आणि तुम्हाला पाण्याचा सांगितला तसंच या चिपळूण अंतर्गत असलेले जे महत्वाचे प्रश्न आहेत सात मे किंवा चार जूनला ते निवडून आल्यानंतर तुम्हाला हे सगळे प्रश्न सुटताना दिसतील आणि आम्ही सगळे कार्यकर्ते म्हणून आता जसं तुम्हाला मतदान मागण्यासाठी चिपळूणकरांसमोर येतोय तसंच चिपळूणकरांचे प्रश्न खासदारपर्यंत पोहोचवण्याचं काम आणि पाठपुरावा करण्याचं काम आमच्या सारख्या सगळ्या कार्यकर्त्यांचा या भागाला इंडस्ट्रीय बेल्ट आहे तुम्हाला माहितीच आहे तीन इंडस्ट्रियल बेल्ट आहे करून गेल्या पंधरा वीस वर्षात आता एक आला आहे कोकोबाला प्रोजेक्ट आला आहे नाही आहे पण तरी सुद्धा इंजिनिअरिंग झोन आहे इकडे केमिकल झोन आहे काही कंपन्या किंवा काही कारखानदारी येण्याची शक्यता किंवा त्या दृष्टीने आपण काही प्रयत्न करणार आहोत नाही आपण प्रयत्नापेक्षा निश्चित पद्धतीने आणू एवढं इकडच्या तरुण तरुणींना मी राणे साहेबांना उद्योग खात्याचा राज्याचा पण अनुभव आहे आणि गेली अडीच वर्षापासून एमएसएमई सारखं महत्वाचं केंद्रीय स्तरातलं उद्योग खातं ते सांभाळत आहेत नेमकं इकडच्या उद्योग वाढवण्याच्या दृष्टिकोनातून आणि त्या निमित्ताने रोजगार वाढवण्याच्या दृष्टिकोनातून जे जे प्रयत्न करताना दिसले पाहिजे जे जे कारखाने शेवटी बघा आपल्या विश्वास नात्यावर हो किंवा आपले असलेल्या संबंधांवर कारखाने इथे येतात त्यांना एकदा कळलं की राणेसाहेबांचा हा मतदारसंघ आहे राणेसाहेब तिथे गेल्यानंतर आपल्याला रेड कार्पेट ट्रीटमेंट देतील वन विंडो क्लिअरन्स देतील त्यानंतर हे सगळे कारखाने उद्योग इथे येतील तसाचा अनुभव तुम्हाला आता निवडून आल्यानंतर आम्ही देऊ त्याला जोडून प्रश्न आहे रिफायनरीचा प्रोजेक्ट तो आता चार जून नंतर रहता, उत्तर तुम्हाला दिसेल रोजगार निर्मितीसाठी जे जे प्रयत्न करायला लागतील दोन हाताला काम मिळून देण्यासाठी जेणेकरून आमचा तरुण तरुणी हा मुंबई पुण्याकडे न जाता आमच्या मध्ये राहून आमच्या रत्नागिरी राहून आमच्या सिंधुदुर्गात आपल्या कुटुंबाबरोबरच राहून इथे नोकऱ्या धंद्या व्यवसाय करेल अशा पद्धतीचे पावलं उचलले राहत राणे साहेबांचे दोन दौरे दो दो झाले पण त्याच्यामध्ये शिंदे गट म्हणूया किंवा शिवसेनेचा गट म्हणूया त्यांचा कुठे पाठिंबा दिसला नाही आता तुम्ही उद्या फॉर्म भरतोय आम्ही महायुतीच्या उमेदवारात फॉर्म भरतोय आता उद्यापासून बघा हा आलेला तुमचा जुना अनुभव हा पुसला जाईल आणि आमचे महायुतीचे म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस शिवसेना आणि भारतीय जनता पक्ष आणि आरपीआय आणि जेवढे आमचे घटक पक्ष आम्ही एकत्र म्हणून घराघरामध्ये जाताना दिसेल फोर्टी फाय प्लस सर विनायक राऊत हे मागचे दोन खासदार झालेले आहेत जवळजवळ लाखाच्या पारखाने निवडून आलेले आहेत यावेळेला समोर काय आव्हान वाटतं बघा आम्हाला लोकांना खरं चित्र दाखवायचं आहे शेवटी लोक गेली दहा वर्ष भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या जोरावर जे दोनदा खासदार निवडून आले पण दहा वर्ष असं काही प्रमुख काम ह्या मतदारसंघामध्ये ते करू शकले नाही असं काम काही दाखवू शकले नाही जे काही केलं ते मोदी सरकारच्याच जोरावर केलेलं आहे म्हणून मी जसं सांगितलं सा की आता थेट मोदीजींच्या बरोबर वर बसणारा आपल्याला लोकप्रतिनिधी द्यायचा आहे म्हणून जे जे काम ते करू शकले नाही जे जे आश्वासन आता उदाहरण चिपळूणचे वेगळे प्रश्न आहेत देवरुखचे प्रश्न आहेत आमच्या रत्नागिरीचे प्रश्न आहेत तसं प्रत्येक प्रश्नाला न्याय देण्याचं काम हे बोलण्याच्या पलीकडे कृतीतून म्हणून आतापर्यंत राणे साहेबांचा जो अनुभव आलाय महाराष्ट्राला आणि दे देशाला की शब्द पाळणारा नेता बदल घडवणारा नेता आणि ज्यांना मोदीजींची जोड असेल देवेंद्र ताकद असेल या सगळे एकत्र मिळून आमच्या कोकणाचा कायापलट निश्चित पद्धतीने पुढच्या पाच वर्षामध्ये करता येईल अशा पद्धतीचे चित्र आपल्याला पाहायला मिळेल सर उमेदवारी उशीर झाल्यामुळे मतदार थोडा संग्रमित अवस्थेत असं वाटत मी आम्ही मतदारांमध्येच गेल्या आठवडा दहा दिवसापासून असा संभ्रम फक्त आमच्या पत्रकार मित्रांच्या मनात आहे मतदारांच्या मनात नाही मतदार आमच्या बरोबर आहे मतदान कधी मतदार कधी सात मेळा बटन दाबतो कमळच्या बाजूने त्याच्यावर एकदम उतावलेला आहे आता तुम्ही बोललात कोणा आमच्या मी बोललेलो नाही राणेसाहेब तुम्ही आता इकडली सूत्र काय मी एक कार्यकर्ता म्हणून माझ्या सहकारी कार्यकर्त्यांबरोबर इथे आलेलो आहे जिकडची सगळी सूत्र भारतीय जनता पक्षाच्या आमच्या सगळ्या प्रमुख नेत्यांच्या हातात आहे जो जिथे बॅट्समॅन चालेल त्यांनी तेव्हा तेव्हा वर उतरावं हो। आणि मॅच जिंकून द्यावं आणि वर्ल्ड कप आम्हाला जिंकायला असल्यामुळे आम्ही सगळे सगळेजण मैदानात उतरलेलो आहे संपूर्ण सिलेक्शन प्रोसिजर आहे त्याच्यावर भाजपचा वर्चस्मा राहायला असं वाटतं स्वतंत्र अजूनपर्यंत मी ह्या दहा पंधरा दिवसापासून बाहेर महाराष्ट्रात काय चाललं मी पाहिलंच नाही कारण तो माझा जीव केवढा मी कार्यकर्ता केवडा <laughs> सिंधुदुर्ग रत्नागिरी पण राज्यापली स्तरावर काय चाललंय ह्याच्यावर खरंच मी लक्ष दिलेलं नाहीये पण शेवटी आम्ही कोणाचं वर्चस्व कमी करण्यासाठी वाढवण्यासाठी नाही पण मोदीजींना चारसो पार करण्यासाठी आम्ही सगळेजण एकत्र आलेलो आहे मग शिंदे साहेब असो किंवा अजितदादा असो आणि त्या दृष्टिकोनातून ज्याची जिथे ताकद आहे त्या दृष्टिकोनातून आम्ही त्या प्रत्येकाला ती सीट दिलेली आहे आणि ताकद देण्याचं ता काम केलेलं आहे किरण सामंत बरोबर नागपूरला देवेंद्र फडणवीस यांना भेटून आल्यानंतर आपली एक प्रतिक्रिया आली होती स्वाभाविक की किरण सामंत हे लंबी रेस का घोडा आहे तर त्या प्रतिक्रियेच्यातून हा निर्णय एक म्हणायचा की किंवा तुम्ही जे सांगित होते ते संकेत हेच होते का मला मी किरण सामंतांच्या भविष्याच्या बद्दल बोट ठेवलेलं की बाबा हा लंबी रेस का घोडा आहे आमच्या सगळ्या त्यांच्या एकत्रित कारकिर्द का पाहताना त्यांचे कार्यकर्त्यांमध्ये असलेले नेटवर्क आणि विश्वास त्यांच्याबद्दल असल्यामुळे मला वाटतं की असंख्य त्यांना अजून करून पल्ले गाठायचे आहे म्हणून कुठेही त्यांच्यावर असा अन्याय होईल असं कोणी करा ती ताकद पण आमच्यासाठी तेवढीच महत्वाची आहे आणि म्हणूनच विचारपूर्वक त्यांना दिलेलं ते त्यांच्याबद्दल दिलेलं ते वक्तव्य होतं आणि आज ते लोकांना पटलेलं आहे एखादी चांगली ऑफर पुढे देणारा घेणारा कार्य करता नाही पण मी एवढं <laughs> तुम्हाला सांगितलं त्या दिवशीही सांगितलं आमच्या देवेंद्र फडणवीस गेल्यानंतर कोणी खाली हात जात नाही आणि ह्याचं उत्तर येणाऱ्या काही दिवसामध्ये त्या महिन्यामध्ये तुम्हाला मिळेल विनायक राऊत हे सुरुवातीपासून सांगत आहेत दावा करतायत की अडीच लाखाच्या मताधिकाने मी कुठल्या परिस्थिती येणार किंवा विरोधी उमेदवार जो असेल त्याने ती तयारी ठेवावी सांगायला लागतं नाही सांगितलं ते आजूबाजूच्या आता तुम्ही त्यांच्यात तुम्ही एक उत्तर गया। से से है। है तुम्हाला उत्तर द्या की ते दोन वेळा खासदार राहिलेले आहेत जेव्हा त्यांनी परवा फॉर्म भरला सोळा तारखेला तेव्हा जनतेने उत्स्फूर्त पद्धतीने तिथे जमा झालेला पाहिजे दोनदा खासदार राहिलेले आहेत पण बाराशे तेराशे लोकांची गर्दी दोनदा झालेल्या खासदाराची ह्याच्यावरूनच कळतं की सगळा विषय आवडलेला आहे लोकांनी ठरवलेला आहे की बाबा तुम्हाला दोनदा आम्ही संधी दिली तुम्ही काय करू शकला नाही आता आम्हाला आमचा विचार करायचा आहे आमच्या लहान मुलांचं स्वप्न पूर्ण करायचंय आणि म्हणून आम्हाला सात तारखेला ही भाकरी फिरवायची आहे या दृष्टिकोनातून निर्णय घेणार आहे okay. okay.